Guys, good afternoon. Rudra बघ इथे. रुद्राला ॲक्च्युली राग आलाय, त्यामुळे रुद्रा बघत नाहीये. आता आम्ही ॲक्च्युली दुपारचे वाजले आहेत 2, जातो आहे डोंबिवलीला मामाच्या घरी पूजेला. सो सकाळपासूनचा तुम्हाला ब्लॉग नाही दाखवला because मरण असल्या कारणाने. दात दुखत होता तर आम्ही डॉक्टरकडे गेलेलो. तर आता चाललंय डोंबिवलीला, बघू आता कुठली ट्रेन भेटते. सो पुढचा प्रवास करू आपण, भेटूच तुम्हाला तिथे काय काय कोण कोण भेटतंय तुम्ही बघू शकता आमच्या ब्लॉगमध्ये. ते चढलो आहे, बघू शकता, पण ट्रेन आहे चुकीची, ॲक्च्युली गावी जायची. तर आमची जी ट्रेन होती ती दोन ट्रेन दुसरीकडे गेली. आता आम्ही ह्यामध्ये चढलो आहे, आता दुसरी परत चेंज करू आणि दाखवू तुम्हाला थोड्याच वेळात. सुपर फास्ट असते ना गावी जायच्या, त्या ट्रेनमध्ये बसलोय आम्ही. रुद्रा बसलोय, लोक आहेत तिथे. बघू हा एक्सपिरियन्स. पण ट्रेन खूप लेट होती म्हणून आम्ही असा डिसिजन घेतला. भेटू थोड्याच वेळात. आलोय ऑटोमधून आता ऑलमोस्ट 10 मिनिट्स लागणार. मग दाखवू तुम्हाला आम्ही कुठे जातो आहे ते. सो आता आम्ही ते पोचलो आहे. बघू आता कोणत्या बिल्डिंगमध्ये जायचं आहे ते दाखवतो तुम्हाला आम्ही. बघू आता आम्ही विचारतोय, माहीत नाही कुठे कौशल आहे ते बिल्डिंग. सो मामा बघा, हाय कर. आमचा मामा आहे. ह्या मामाने आमचं लग्न जमवलेलं. मामाचंच लग्न करायचं आता. मुलगी असेल तर बघा कोणीतरी. कंटाळा आला मला यार. ह्या बिल्डिंगमध्ये जायचे आपल्याला, कौशल दिसली. सो बघू.
घेतलीच.
ए विंग,
सर्व.
चला चला, जातो आता लिफ्टमध्ये. आलं मामाचा रूम, बघू. पास झाला. किती पर्सेंट भेटले तुला दहावीमध्ये? 65. मग आता कुठल्या ह्याचे कॉलेजमध्ये ऍडमिशन घेणार तू? हा, कुठे? विरारमध्येच घेणार? ओके, विवा कॉलेज जवळ आहे ऍक्च्युली, वेस्टला आहे. आमची आजी, आजी आहे का? आजी काय बोलतेस?
Welcome to my YouTube channel.
बोल, जेवलं? जेवलं काय? आज तोंडाने बोल,
आवाज कमी कर.
तोंडाने बोल. मोनी आलीस?
काय बदो?
काय बोलतो? जेवला काय?
काय बदो?
बरा. हा.
बाबू.
हम्म. ते बघ, आजी बोलते. हा बघा मामा कसा बसलाय. मामा हाय का? मामाने बोलवलं नाही, आम्ही आलेलो इथे वाड्यामध्ये. आई इकडे जाते वेळी ऑन the way मध्ये मालवणला आम्ही येणार होतो, पण मामाचाच पत्ता नाही. आम्ही ऐकत
मे मध्ये गेलेला कुठे?
आता मे मध्ये. रुद्रा.
मोठ्या मामाच्याकडे घरभरणीला आलेलो आहे. बघू शकता कशी मांडणी केली पूजेची.
गॅलरी मोठी आहे. एकच नाही केलं. मामा हाय कर. हाय मोठा मामा, कसं वाटतंय नवीन घरात येऊन?
मस्त एकदम.
किती दिवस झाले? शिफ्ट कधी झाला? आजच ना?
आज.
हा, आज राहणार ना तुम्ही लोक?
हो.
मग रोज यायला लागायचं काम करायला. कसं वाटलं घर? घर कसं वाटलं बाहेर? घर कसं वाटला? हा.
घर कसं वाटलं? बरं आहे? बरं आहे.
कसं वाटलं?
छान आहे, छान आहे.
छान बनवलंय ना? मम्मी तुला?
डेकोरेशन पण चांगलं आहे.
अजून काम चालू आहे.
सांग. हा, ऍक्च्युली हे बघा, किचन मामीचं मोठं आहे एकदम. पसारा आहे पण थोडस हे करायला लागेल. तयार झाली आहे बघा. मामी, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
आजपासून शिफ्ट झालात ना?
हो.
आज राहणार ना तुम्ही लोक इथे? छान आहे मामीचं किचन, मोठं आहे किचन. आईस पैस.
कॅमेरा घेतलं.
काय तू बोल, तू बोल, तू.
मी काय बोलू?
कसं वाटतंय तुला?
प्रतीकची मैत्रीण आली होती, ती गेली.
मग दाखवलं ना त्यांनी मला. मग मग कधी पेढे देणार आम्हाला?
माझे कसले पेढे?
मग
जा सांभाळ.
मामीकडे राहायला तर टेन्शन नाही, दोन दोन रूम आहेत. काय रे?
जाऊ जाऊ जाऊ.
हा एक मामीचा बेडरूम आहे आणि हा एक रूम आहे. असे टोटल 2 बेडरूम आहे. थोडा पसारा आहे. ठीक आहे, आता ते ॲक्च्युली वावरायचं आहे अजून घाईघाईमध्ये हे केलं आहे. सो झालं आता केक. बसले ती लोक बसले.
आमच्या 80.
चला आता आम्ही जेवतो जेवतो आणि तुम्हाला नंतर भेटतो थोड्या वेळात.
जाऊन तो पुढून जा.
तुम्ही
हे किती आहेत तिकडे कोण
डाळ भात पुरी मटर पनीर.
हे बटाटा वडा, मटर पनीर, पापड,
सबस्क्राईब.
पण होतो
ते भाजी दे भाजी.
आमरस बघू शकता.
गिरीश आम्ही जोरा गेलो.
हॅलो. भाजी दे, पुरी दे.
दुसरे ते बाबांना हे दे.
ते दे दादा.
दे बाबांना दे.
जा जा लवकर जा, मोबाईल ठेव जा.
बाबांना दे.
इकडे उभी रे, इकडे जा.
तुला
तिथून दे अशी प्रीती, दिसत नाही. हा इकडे बा.
खोलायला सांग त्यांना.
<laughs>
लगेच.
चालू आहे. हा
आई बसा.
कपडा.
बघा, आता पोहोचलो आम्ही स्टेशनला, जातो आहे कुठच्या स्टेशनला. ही आहे मम्मी आहे, मम्मी आहे. रुद्रा. आता ट्रेन आहे 4:30. बघू किती, बघू आता कितीची ट्रेन आहे. पोहोचल्यावर भेटू. बाय. चला, आपण आता ट्रेनमध्ये आलो आहे, पोहोचतो आहे. बघा, आता आता ठाणं आलं आहे. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज. सो जाऊ आता घरी. गर्दी आहे ट्रेनमध्ये, जेंट्स डब्यामध्ये चढलो आम्ही. आलं तो.
थकायला झालाय ट्रेनचा प्रवास.
काय?
ट्रेनचा प्रवास आहे, खूप थकायला झालाय. खूप वर्षाने करतोय.
गाडीने यायचं ना ट्रेनमध्ये?
काय
ट्रेनमध्ये कधी पहिल्यांदा आला का? नाही ना?
ट्रेनला भरपूर दिवसांनी आलो, 7-8 महिन्यांनी लोकलला.
दिवसांनी. त्याला कंटाळा येतो ट्रेननी यायला. आपल्याला तर सवय आहे, पण ही लाईन नाही, आपली वेस्टर्न लाईनच बरी आहे. ह्या लाईनचा मला कंटाळा येतो. ही लाईन नाही मला मोस्टली आवडत. आपली दादर ते विरार ओके आहे. विरार नाही, अंधेरीपर्यंत लास्ट आपण जातो, पण हे तर खूप उंच आहे. चला, भेटू आता दादरला.